सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ या रस्त्यांच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप ठाकरे सेनेकडून करण्यात आला आहे. या कामांसंदर्भात माहिती अधिकारात माहिती मागवली होती. ही माहिती देण्यास या खात्याने वेळ लावला, परंतु यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. पूर्वी झालेल्या रस्त्यांवरच पुन्हा खर्च घातल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. रस्ते सुस्थितीत असतानाही खड्डे बुजवणे, झाडी तोडणे, दिशादर्शक फलक आदी कामांवर लाखो रुपये खर्च करण्यात आले आहेत, असा आरोप ठाकरे सेनेचे अतुल बंगे यांनी केला आहे.
संपूर्ण कुडाळ तालुक्यामध्ये रस्त्यांची जी दुरवस्था झाली ती रस्त्यांची दुरवस्था आजही आहेच, परंतु काही रस्त्यांवर सार्वजनिक बांधकामचे जे सहाय्यक अभियंता आहेत जयकुमार पिसाळ यांनी काही रस्त्यांची जी नावं घेतली, पिंगुळी पाट असेल, पिंगुळी मठ असेल, या दोन रस्त्यावर कामं न करता सुद्धा बिलं काढलेली आहेत. पैसे काढले, पैसे काढून काही एजन्सीच्या नावावर पैसे काढून स्वतः पैसे वापरलेले आहेत, स्वतः पैसे खाल्लेले असा माझा थेट आरोप आहे. म्हणून असा हा भ्रष्ट अधिकारी या तालुक्यातून गेला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्णत्वासकडे नेण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे आज तक्रार करणारच आहोत. पण ही पूर्ण ह्या करून हा विषय धसाच लावून त्या ठिकाणी हा तालुक्याला लागलेली कीड आहे ही सार्वजनिक बांधकामचे सहाय्यक जो जयकुमार पिसाळ आहे ते, त्याच्यामुळे बऱ्याच रस्त्यांवर अशा प्रकारचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. आणि संपूर्ण रस्ते आज पिंगुळी मठ बघितलात तर ते खड्डे बुजवले, झाडी मारले अशा प्रकारची त्यांनी जी बिलं काढलेली आहेत. पण प्रत्यक्षात आजही गेलात, आमची मागणी अशी आहे की पत्रकारांसमोर त्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी कामं बघावी आणि बिलं काढली तर मग हे खड्डे अजूनही रस्ते खड्डे कसे, अजूनही झाडी कशी. पिंगुळी पाट रस्त्यावर आजही कालच्या पावसामध्ये, कालच्या वाऱ्यामध्ये झाडे पडलेले आहेत, आजही त्या ठिकाणी अधिकारी पोचलेले नाहीत आणि त्यामुळे वाहतुकीसुद्धा वाहतूकदारांना सुद्धा खूप अडथळा होतोय आणि अशा प्रकारची कामं दाखवून नुसते त्या ठिकाणी पैसे काढलेले आहेत असा आमचा थेट आरोप आहे. त्यामुळे या अधिकाऱ्याची या ठिकाणी तालुक्यातून बदली व्हावी.